अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
काँग्रेस पक्षाचे जवळपास 44 विविध विभागाचे सेल आहे आणि या सेलच्या वतीनं आज हा सगळ्या सेलच्या पदाधिकाऱ्यांचा सत्काराचा कार्यक्रम होता.
प्रशांत थोडा पीछे आ.
महाराष्ट्रामध्ये सगळ्या जातीच्या सगळ्या व्यवस्थेला काँग्रेस पक्षामध्ये न्याय द्यायची व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यामुळेच हा एक निकालाचा आम्हाला निकाल एक चांगला आमच्या बाजूने आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार हा असा कार्यक्रम होता.
विधानसभा निवडणुकीच्या अगोदर हा कार्यक्रम किती महत्वाचा आहे?
आणि कार्यकर्त्यांना पाठीवर हात देणं, त्यांना शाबासकी देणं हे संघटनेचं एक कामच आहे. त्यामुळे संघटनेचा प्रमुख म्हणून मी आज या कार्यक्रमाला आलो.
माझगाव क्रिकेट असोसिएशनमध्ये रिप्रेझेंटेटिव्ह झालेला आहात. MCA अध्यक्षपदापर्यंत जाणार आहात का? MCAच्या संदर्भात
माझं आता सगळ्यांशी बोलणं चालू आहे, आता प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यामध्ये निर्णय घेऊ.
मुंबईमध्ये शिफ्ट व्हावं लागेल.
मी आहेच की मी महाराष्ट्रातला पदाधिकारी आहे आणि त्याची घटना आपण पाहिली की देशातला कुठलाही माणूस त्याच्यात राहतो, म्हणजे योगायोगानं महाराष्ट्रातला आहे, त्यामुळे अडचण काही नाही. आणि ही परंपरा विलासराव देशमुख साहेबापासून आहे आणि मी विलासराव देशमुख साहेबांचा शिष्य आहे, त्यामुळे मी माझ्या गुरुचं जे मार्गदर्शन आहे त्याला पुढे नेतो आहे.
पण MCAच्या अध्यक्षपदासाठी इच्छुक आहात का?
बघू, आता सगळ्यांशी चर्चा चाललेली आहे आणि चर्चांती निर्णय घेऊ.
हाथरस
दानवेंना निलंबित केल्यानंतर शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत, त्यांच्या ज्या निवासस्थानासमोर आक्रमक आंदोलन करत आहेत, कसं बघताय?
बरोबर, विरोधी पक्ष नेत्यांना ज्या पद्धतीनं निलंबित केलं आहे, आता सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्यालाच निलंबित केलं जात असेल, ही तानाशाह जी प्रवृत्ती महाराष्ट्राच्या एकनाथ भाजप सरकारची आहे ही आपल्याला पाहायला मिळते.
प्रशांत कुठे पाठी येणार? तुझा मान येतो.
हाथरस सारखी घटना झालेली आहे.
नवाब मलिक ज्या पद्धतीने काल देवगिरीवरती होते, देवेंद्र फडणवीस विरोध करत होते राष्ट्रवादीचे अधिकारी.
काही नाही, भाजप फक्त सत्तेसाठी आहे, त्यांना दाऊदही चालतं.
हाथरसची घटना झालेली आहे, कसं पाहताय? पंतप्रधानांचं भाषण थांबलं नाही, ही घटना होऊन देखील असं तुम्ही आरोप करताय.
ज्यांना देशातले लोक म्हणतात की वाहतुकीची काळजी नसलेला प्रधानमंत्री आहे आणि ते पाहिलंच आपण.
प्रशांत मान खाली गेले.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.